नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर मनातलं पानावर. आजच्या कवितेचे शीर्षक आहे मन भरून यायला हवं. दिवसातनं एकदा तरी मन भरून यायला हवं. दिवसातनं एकदा तरी मन भरून यायला हवं. आठवणीने का होईना उचंबळून यायला हवं. तुटलेल्या हृदयाला कोणीतरी शिवायला हवं. तुटलेल्या हृदयाला कोणीतरी शिवायला हवं. बाजारात मनाच्या जखमेचं मलम मिळायला हवं. दुनिया आहेच रे फसवी, आता हे कळायला हवं. दुनिया आहेच रे फसवी, आता हे कळायला हवं. दगडाचं काळीज आता आत पेरायला हवं. आता तरी मनानं मनाला समजवायला हवं. आता तरी मनानं मनाला समजवायला हवं. तिच्याशिवाय आता जगायला शिकायला हवं. पावसाच्या सरीत आता एकटं भिजायला हवं. पावसाच्या सरीत आता एकटं भिजायला हवं. स्वतःच्या आनंदासाठी आता उभं राहायला हवं. स्वतःच्या आनंदासाठी आता उभं राहायला हवं. कवितेचे शब्द होते जितू अर्थातच जितेंद्र घाणेकर यांचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. धन्यवाद.